पण ते पण माझ्या हातात नाही. आज महागाई ढगायला लागली, आज महागाई ढगायला लागली, पण माझा उत्पन्न जमिनीखालीच. खत, औषध, पाणी एवढा महाग. खत, औषध, पाणी एवढा महाग. पोसायला शिकवायचं आहे, पण शिक्षण महाग. वह्या, कपडा, भाडा, फी एवढा महाग. म्हणजे आम्ही काय शिकायचंच नाही काय? हा? पोसायच्या लग्नाचा विचार केले तरी जीव खालवर होय. पोसायच्या लग्नाचा विचार केला तरी जीव खालवर होय. हात पसराय तर लाज येई, हात आवरे तर घर रिकामा. एक एकदा वाटत काय सगळं सोडून द्याव, सोडून द्याव सगळा, मरून जावा. पण मी मेलो तर माझ्या पोरांकडे कोण लागेल? माझ्या पोरांना सहारा कोण देईल? पण थकलो आहे मी, थकलो आहे मी. थकलो आहे मी. पण मी हार नाही मानत, कारण शेती आज फक्त माझ्या रानात नाही, ती माझ्या श्वासात आहे, श्वासात आहे, श्वासात आहे. जोहार मित्रांनो, आता मी दोन कॅरेक्टर. आपला सुशिक्षित युवा, सुशिक्षित नोकरीवाले, उद्योजक आपले पैसे निवेश करताना 10 वेळा विचार करतात. पण माझा शेतकरी बांधव, ओ माझा शेतकरी बांधव दरवर्षी हजारो लाखोंचं बियाणं त्याच्या शेतीमध्ये पेरतो, तो या आशेने पेरतो की माझे उत्पन्न चांगले येईल, पीक भाव चांगला मिळेल आणि मी माझ्या संकटांपासून दूर होईल, मी माझ्या मुलांना शिकवेन, त्यांची स्वप्न पूर्ण करेन. पण प्रत्येक वेळी हो, प्रत्येक वेळी त्याच्या हातात नसलेल्या संकटांना सामोरं जावं लागतं. कधी अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ, आणि यातून पण बाहेर पडलाच तर त्याला रोगराईचा सामना करावा लागतो. आणि जर नसीब रोगराईमधून पण वाचलाच, रोगराईमधून पण जर वाचलाच तर त्याच्या बाजारात पिकाला त्याच्या बाजारात भाव मिळत नाही. आणि जर तोही मिळाला, लक्षात ठेवा, जर तोही मिळाला तर तिथे आपले दलाल लोक येऊन त्याचा फायदा घेऊन जातात.
आज आपल्या देशात शेतकरी हा फक्त अन्नदाता नाही, तर तो देशाला संकटात उभा राहणारा देशाचा खरा योद्धा आहे. आपल्या देशात एअरपोर्ट, हायवे यांना नॅशनल ॲसेट्स म्हणतात, पण जो माणूस देशाला रोज अन्न देतो त्याला मात्र हेल्प, सबसिडी, बर्डन या नावाखाली अडकवतो. आजचा सुशिक्षित युवा शेतीमध्ये असलेले रिस्क आणि नोकरीमध्ये असलेली सेफ्टी या दोन कारणांमुळे शेतीकडे दुर्लक्ष करतो किंवा शेती करण्यास इच्छुक नाही. पण विचार करा, जर उद्या माझ्या शेतकरी बांधवांनी ठरवले की मी फक्त माझ्यापुरताच शेती करेल, माझ्या कुटुंबापुरताच शेती करेल, तर काय होईल? अहो, मी, तुम्ही, आम्ही सर्व आणि हा पूर्ण देश भुकेने मरेल. पण जर एक दिवस जरी शहर बंद झाले तरी माझा शेतकरी बांधव त्याच्या रानात ठामपणे उभा राहील. मग खरी ताकद कुणाकडे आहे? कुणाकडे आहे खरी ताकद? म्हणून सांगतो, आज शेतकऱ्याकडे फक्त समस्येच्या दृष्टीने न बघता त्याच्याकडे उपायाच्या दृष्टीने बघण्याची गरज आहे. आणि आपल्या सुशिक्षित युवाची आधुनिक तंत्रज्ञानाची जोड जर शेतकऱ्याच्या मेहनतीला मिळाली तर आपला भारत हा महासत्ता होण्याचे जे स्वप्न डॉक्टर APJ Abdul कलामांनी बघितलेलं होतं ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही. आणि म्हणून सांगतो, देश वाचवायचा असेल तर माझा शेतकरी बांधव वाचलाच पाहिजे.
अतिशय माइंड ब्लोईंग परफॉर्मन्स.